तर नमस्कार गाईज, तुम्ही सगळ्यांचं आमच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर अशा प्रकारे आम्ही पायल मी चाललो बाहेर आणि लवकरच आपली नवीन एक अनाऊन्समेंट करणार आहोत आपण पंधरा तारखेला. पंधरा ऑगस्टची तारीख तुम्ही लक्षात ठेवा. तोपर्यंत आपली सगळी तयारी चालू आहे. आपण बारीक सारीक गोष्टी करते. पायलने एक लास्ट टाईमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आयडिया दिली असेल की हे नवीन काहीतरी आम्ही करतोय. काय करतोय ते बघण्यासाठी तुम्हाला आता डेली अपडेट राहावं लागणार आहे आप ब्लॉगला. त्या पंधरा तारखेपर्यंत आपले कंटिन्यू ब्लॉग पडणार आहेत आणि ब्लॉग तुम्हाला बघणं गरजेचं आहे. पंधरा ऑगस्ट ही तारीख महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही पंधरा ऑगस्टमध्ये सगळे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी ॲक्टिव्ह राहा पंधरा तारखेला मेन. तर आम्ही चाललो आहे पाहायला. मी पुण्यामध्ये मेन सिटीमध्ये जरा काम आहे, काय आम्ही गोष्टी आम्हाला घ्यायची आहेत आपल्या नवीन जे आपण गोष्ट सुरुवात करणार आहे त्यासाठी तुम्ही फक्त कमेंट करून सांगा की आम्ही काय करतो इथे, काय करणार आहोत आणि पायल मागं आवडते. त्यासाठी आम्ही यूट्यूबला पण नवीन एक चॅनल ओपन करणार आहे, फे इंस्टाग्रामला पण एक नवीन अकाउंट खोलणार आहे आणि फेसबुकला तर आपलं आहेच. त्यामुळे सगळं आपलं एक सेपरेट असणार एक पायला आपण पायला एक नवीन सुरुवात करते तुमची, तिला तुमच्या सपोर्टची खूप गरज असणार आहे. तर गाईज तिला असाच सपोर्ट तुम्ही व्हिडिओच्या मार्फत देताना तर आता तिच्या एका नवीन सुरुवात तिला द्या, एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही. पायल पुढं जावं हीच माझी पण इच्छा आहे. तिने अजून तिने पण स्वतःच्या पायावर उभं राहून अजून काहीतरी वेगळं करावं म्हणून हे सर्व अट्टाहास. आणि भेटूया आपण लवकरच. मंडेमध्ये चाललो आम्ही, संपत नाही आहे ब्लॉग. ये बाई, माझा हात दुखायला लागला, मी एकटाच बोलतोय, त्याचं का मी बोलायचं, तो तर बसला आतमध्ये नट्टापट्टा करत, काय करायचं. पायल ये लवकर, माझा हात दुखतोय लय गाणं, ये पटकन पायल. अरे हात दुखतोय, हा आता नाही दुखत. शोल्डरला माझे प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी जिम सोडली. मेन पॉईंट शोल्डरला प्रॉब्लेम असल्यामुळं, बॅकला प्रॉब्लेम असल्यामुळं, त्यामुळे माझी तुम्हाला बॉडी अशी अवढवे इकडून सुटली तिकडून सुटली अशी दिसत असेल, कारण मी जिम सोडली. माझ्या पेनमुळं जिम आता करणं मला शक्य नाही, त्यामुळे फक्त आपण वॉकिंग वगैरे करूनच वेट लॉस करू शकतो. जिम करणं पॉसिबल नाही, कारण खूप आता असा मोबाईल धरला ना कंटिन्यू असत असलं की दुखतो शोल्डर, लय दुखतो शोल्डर, हां गाडी चालवताना दुखतो, प्रॉब्लेम भरपूर आहेत. आत्ताच एवढ्या लवकर म्हातारा व्हायची वेळ आलेली आहे गाईच, त्यामुळं व्यायाम करा तुम्ही. मला जसं जरी जमत नसेल तर तुम्ही करा. तर आजचं मोटिवेशन संपलं, पायल आलेली आहे. हां
मी आवरते केस.
अरे वा, बरं झालं सांगितलंस, तर नाहीतर आपल्या ऑडियन्सला कळत नसतं तू केसावरती म्हणून.
अरे थांब, तोपर्यंत तू बोल जरा. झालं माझं.
अरे तीन मिनटं आलं मीच बोलतोय.
हा, दोन मिनटं गाईस, मी थोडंसं केस नीट करते आणि लगेच तुमच्याशी सांगते तुम्हाला थोडंसं. जाऊ आता आपण. मास्क लावलंय, स्टोल घेतलाय आणि मी आता निघाली आहे माझ्या ह्यांच्यासोबत.
मास्क काढून जो आवाज इतकं बोलू शकते ना.
चला गाईस, लय उशीर झाला आपल्याला, लवकर जाऊन लवकर यायचंय कारण की खूप जास्त काम आहेत. तर चला बसू का गाडीवरती. आम्ही आलोय मंडईमध्ये आणि एवढी गर्दी आहे बापरे. मला वाटलं आज रक्षाबंधन आहे, सगळ्या बहिणी भावांना राखी बांधायला गेल्या असतील, पण तसं काही नाहीये. सगळ्या बहिणी <laughs> मंडईत आल्या. ते आलेलो आहे घरी आणि आमची गाडी खराब झाली आहे.
हा म्हणजे आणतोय
खरं ते दुष्काळात तेरावा नाही का, ते खरं आहे.
आमच्या गाडीची कंडिशन दाखवतो तुम्हाला या.
आमच्या गाडीची कंडिशन तुम्ही बघा आणि आवाज बघा आमच्या गाडीचा. असा आवाज तुम्ही फक्त बुलेटला ऐकला असेल, आता आमच्या गाडीचा ऐका. हो आवाज दाखवा.
तर गाईस तुमचं स्वागत तुमचं स्वागत आहे.
<laughs>
गाडीचा आवाज एवढा भारी ना, गाडी तिकडच्या रोडला असली तरी आमच्या गाडीचा कळतं तुमच्या गाडीला. पहिले बघा दाग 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 ही कंडिशन.
हे बघा पहिलं ह्याची कंडिशन. हे तर एक दिवशी पडणार आहे चालता चालता.
इथलं बिल्डिंग तुटली, हे पण तुटलंय. आता आज आज नवीन खर्च काढलाय गाडीने.
हम्म
येतो का आवाज?
आवाज बघा गाडीचा,
गाडीचा जर सायलेन्सर तुटला आज.
बुलेट बुलेट सारखा आवाज येतोय आणि त्याचा बुलेट सारखा आवाज येतोय.
तिसरी गोष्ट आज तुटली साईल गाडीची. आणि गाडी खर्च खूप काढते, त्यामुळे आता काय करायचं काय कळत नाही.
घ्यायची आता नवीन गाडी घ्यायची नाहीये पण.
नो वे.
<laughs>
ही सिलच लागायची, आता काय करायला लागेल उद्या जाऊन आता सगळं वेल्डिंग करून आणायला लागेल.
हम्म
शॉकअप्सर टाकायचे. मेन गोष्ट शॉकअप्सर खराब झाला त्या गाडीचे.
म्हणून ते आपटते गाडी.
शॉकअप्सर गाडीमुळे आपटून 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 सगळं तिथं लूज झालेलं आहे.
हा ना.
हे पण लूज झालं सगळं.
हम्म
शॉकअप्सर पहिले मेन शॉकअप्सर टाकले की बाकीच्या गोष्टी वेल्डिंग करून नीट होतात.
हम्म
ते आपटून आपटून सगळं नुकसान केलं नाही. पैसे वाचवायचे कामासाठी नुकसान वाढायचं.
नुकसान झालंय, नुकसान केलंय. आणि आता मला खूप जास्त कसं तरी वाटायला लागले कारण आमच्या गाडीने परत नवीन खर्च काढलाय. टेन्शन आलंय आता मला खूप जास्त. आम्हाला नवीनच गाडी घ्यायची आहे. प्रतीकला बिचारा तो खूप वर्ष झाला एकच गाडी वापरतोय आणि त्याची पण कंडिशन खूप खराब आहे आणि आता मला एवढं टेन्शन आहे. पण बघूया आता आपलं सगळं नीट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमचा सपोर्ट असून द्या असाच.
लय थोडक्यात वाचलो इकडे,
आणि आता अचानकच पाऊस एवढा आलाय का?
लय थोडक्यात वाचलोय. पाऊस आला ना आपण पोचलो घरी.
हो
रस्त्यामध्ये असं जर जर गाडीचा आवाज
शी
देव असा लय गाडी गेला असता.
लय घाण गेला असता. थोडक्यात आम्ही वाचलो.
लय वाईट वाईट दिवस गेला असता आजचा.
आता कोरडं होता, आता पाऊस बघा ओल्ल झालंय सगळं खालचं. पाऊस एवढा आला आता अचानक भयानक.
अचानक
ते पण ऊन ऊन होतं मगाशी आणि आता पाऊस आला. आणि आम्ही मंडईत गेलो होतो, थोडंसं पॅकिंगचं सामान घ्यायचं होतं, असं वरचं सामान असतं ना ते घ्यायचं होतं जरा. आणि घेतलं मग ते सामान. आलो आता घरी. आता कामाला लागते जरा मी. आता खालचं सगळं काम झालंय माझं करून.
इकडे घ्यायला लागेल ना, त्या देशामध्ये लागलं असं तुम्ही.
त्यांचं कामाचं डिस्कशन चाललंय, पण मी जाते आता माझ्या कामाला लागते. मला पण भरपूर काम आहे. वरती चावी द्या मला. त्यांना पण डेअरीमध्ये काम आहे आणि मला पण माझे खूप सारे काम आहेत, त्याच्यामुळं मी चालले माझ्या कामाला, हे चालले त्यांच्या कामाला. आणि मम्मी येईल मस्त रक्षाबंधन करून. तर काहीच माझी सुरू आहेत कामं आणि ती कधी संपणार नाहीये. आम्ही आलो आणि आमच्या घरात एवढा पसारा झालाय आता सध्या तरी की मी तुम्हाला काय सांगू. ते सगळं आवरत बसली आता मी. आणि व्यवसाय करायचा म्हणलं तर ते काही तोंडाची गोष्ट नाही आहे. पूर्ण म्हणजे आपलं खूप म्हणजे लक्ष त्यातच लावायला लागतं. परत त्याच्यानंतर छोट्या छोट्या गोष्टींकडे खूप लक्ष दिल द्यायला लागतं. तुम्हाला लवकरच कळेल, आता मी सांगत नाहीये, कारण कसं आहे, काही गोष्टी योग्य वेळ आल्यावरती तुम्हाला कळतीलच. मी आत्ताच लगेच सांगणार नाहीये, कारण तुम्हाला पण मला सरप्राईज द्यायचं आहे, <laughs> बरोबर आहे ना. आणि सरप्राईजचा काय विषय नाहीये, कसं आहे अजून उद्घाटन नाही केलंय, काही नाही त्या गोष्टीचं नाही का. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं होतं की आपण पहिलं तुम्हाला सगळ्यांना ही गोष्ट सांगणार आहे. सांगायची आहे पण थोडंसं थांबा, थोडा वेट करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्यासमोरच येणार आहेत. आणि तुमचा सपोर्टशिवाय तर मी काही नाही करू शकत, बरोबर ना. त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट खूप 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 गरजेचा आहे मला तर. तर गाईज आज रक्षाबंधन आहे आणि प्रतीकची सगळ्यात मोठी बहीण आली आज आमच्या इकडे. बघा केवढी मोठी बहीण आहे प्रतीकची. ओवी आली आमच्या इकडे आज रक्षाबंधनला राखी बांधायला. आणि प्रतीक मार्केटिंगला गेलाय, तो आल्यावरती रक्षाबंधनचा कार्यक्रम होईल. आणि हा बघा प्रतीकचा सगळ्यात छोटा भाऊ. ए चिकू इथं बघ, ए बघ पप्पा तुझे बघ, हे बघ इथं कोण आहे. असं नाही बघत तो आल्यापासनं. जेव्हा लहान होता तेव्हा त्याला घेऊन मी व्हिडिओज करायचे, आणि आता असं बघतोय, असं बघतोय, असं
तो एक व्हिडिओ तो एक व्हिडिओ त्याचा नाही का, ते कोणचं झोपताना कोणचं ते
माणसाकडे बघतच नाही. म्हणजे एक वर्षाने आलाय असं वाटतंय तो आमच्या इथं आलाच नाही. जेव्हापासून त्यांनी घर बदललंय तेव्हापासून आला, आत्ता आलाय तो. आणि तो आम्हाला कोणालाच ओळखत नाहीये. त्याच्या धुंदीतच बसलाय, ना कोणासोबत बोलत आहे, ना हसत आहे, ना काहीच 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 नाही. तर आता बघा रक्षाबंधन आमचं होईल सेलिब्रेट, तुम्हाला दाखवेलच प्रतीक मार्केटिंगवरनं आल्यावरती. सो ब्लॉग एंडपर्यंत बघा.
लोक खायला नाही.
भैया गाणं म्हणा भैयासाठी,
दिवा दिवा पहिला.
पहिलं भैयासाठी गाणं म्हणा.
बापरे,
भैया मेरे राखी के बंधन को निभा.
गाणं कधी म्हणायचं बाई?
म्हणा म्हणा की भावासाठी एक गाणं नाही म्हणू शकत.
नाचत होते का
हा ती दया नाही का नाचत नाचत हे करते तिच्या भावाला. इथे आले ते नाचू का ताई?
जुमेराव.
बापरे.
बापरे म्हणायला लागलं. आता आमचं लेट रक्षाबंधन आहे, कारण की ताई कामावर आले ते. सकाळी बोलवलं होतं पण हे इतके लवकर गेले की तेव्हा त्यांचं काही आवरून पण नव्हतं झालं. म्हणजे डायरेक्ट उठवायलाच गेले ते सात वाजता, मला असं वाटतंय. आणि तिकडं काय आहे आमचा उठवायला गेलता ना.
हो हो, उठवायलाच गेलो होतो मी डायरेक्ट. हो.
झोप येते का?
तेरे राखी की डोर भैया ना मी बॅकग्राऊंड साऊंड मध्ये तुमचे गाणे म्हणू का?
म्हण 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 की बॅकग्राऊंड गाणे भैया मी
काय नाही.
ट्रेंडिंगला आले काय राखी आता सगळ्याचीच राखी आली.
ट्रेंडिंगला आली आहे, दाखव.
हम्म.
बघू.
ओ my गॉड, डायमंड.
डायमंडच्या
तू बघ बघ, तुझ्या बहिणीने तुझ्यासाठी डायमंड आणलेत, ओरिजिनल डायमंड.
नको नको
धर.
जरा ठेव पाहिजे जरा.
हे बघा, अर्ध खायचं आणि अर्ध बायकोला द्यायचं.
पाहिजे का
कसं आहे बघा, बहिणीचे पैसे वाचवायचे.
दे त्याला केळ, केळ दे त्याला,
कसं आहे, अर्ध खायचं आणि अर्ध द्यायचं.
केळ दे इकडे त्याला, दे त्याला केळ.
मग?
नाही खात तो गोड. हा केळ खाईन.
हा मम्मी येईल ना, धर धर, मम्मीला बोलू आपण, धर. हे पाहिजे ना काय नको, मग नको खाऊ.
ये लो,
थांब, येईल आता तिकडे राखी बांधायला गेली.
ठीक आहे,
ये देंगे स्पेशल गिफ्ट अपने डियर बहना को.
फोटो काढ.
वेट वेट वेट, मुझे इधर आने दो. परत मार्केटिंग काय करायचं आता.
फोटो काढ की आमचा.
असं नाही ना, त्यामुळं त्यात काढून पाठवून दे.
हो चला काढते. मोठी बहिणीचे आता रक्षाबंधन चालू आहे.
ठीक आहे, त्या साईडला.
हे बंधुराज, आणि
तिला असती
हा
ती लाजायला लागली भावाला. अगं भावाला कोण लाजतं का?
तसं तोंडात बोट नाही घालायचं, तोंडात नाही बोट घालायचं तिची.
भावासोबत तर भांडणं करतात,
जा.
भांडणं करायचे असतात भावासोबत.
हा थांब, घे ना ते ताट
आहे का?
लाजायलाच लागली, काय खरं नाही आता.
अरे व्हिडिओ मध्ये दिसशील ना तू उद्या सकाळी.
लगेच ते
तू पण बघशील ना तुला स्वतःला.
मामीची व्हिडिओ बघतो तर बघ की बघ जरा असं.
घे तिच्या हातात.
सगळे म्हणतील ही अशी का डोकं खाजवतीये, हिच्या डोक्यात काय आहे का?
हो का? हो आहे का?
हो काय का काय
हा टिंगुळा
कोणी मारलं का तुला?
दापुडकर सांग, सेम दापुडकर बोलते काय?
हा सगळं टेंगुळ
ह्याने मारलं होतं होय?
अगं लय मारताय
आहे.
नाही नाही, टेंगुळ
तिला.
नाही
केस धर धर वा.
आहे, सोलापूर आहे, सोलापूर सोलापूर आहे.
होय.
सोलापुरी भाषा बोलते ती.
हा
टेंगुळ आहे का तुझ्या डोक्यात?
काय?
हा तर ह्याला मम्मी बघितली की झालं मग ह्याचं.
अरे बापरे, तो आला ए घे ताट ओळून चल.
गॅसाला ओळून घे.
होय
ह्याचा आम्ही ह्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, ह्याचा पॉज करून असेल त्याचा व्हिडिओ दाखवतो कसा गोपगोपी होता ना, असं बघा कसा झालाय.
लय छोटा होता आणि आता बघा कसा झालाय.
बघा ना, असं बघतोय माझ्याकडे असा मान पण हलवत नाही.
बघ वाकडा बघतोय नजरेने. नाही तर काय,
अय चिक्कू, हो चिक्कू, चला घ्या हो, माझा जायचं.
आता त्याची मम्मी आली आहे. घे ओवळ. मीच सांगते बाई नव माझ्या नवऱ्याला ओवळ म्हणून, नाही का?
घे की ताट. टिंगुळ आता फो काढते का टिंगुळ हसतो बाहेर.
अगं परी बांध पटकन.
हा हा चल,
घे ताट आणि ओळ.
आई कुठे गेली?
होय पडल ते पडल नाही तर. आई गेली मावा मावशीकडे तिकडं. हा ओवळा लवकर.
गेले आई.
ओवळा.
हा हा बळजबरी नाही.
भैया मेरे राखी के बंधन. टीका लाव.
ते नाही का मागणी चावी लावते चावी आणि ती अशी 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 करते.
ऐक ना ओवी, आता आहे ना बघ, हा टीका आहे ना, टीका हे लावायचं असं दादाला. दादा पकड ताट.
थांब थांब, पण ती परी.
हा लाव टिक्का लाव. पण ती आहे भादन.
हम्म.
हम्म आता लाव टिक्का ना, लाव दादाला.
अगं बाई
अयो
चटका बसेल ते साईडला दे.
भासलं का?
हा हा आता
हम्म.
आणि लाव आधी.
लाव, हा आता लाव.
हम्म.
हम्म अभी लगा दो, लगा
कपाळालाच लाव पण माझ्या नीट
बास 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 लय.
आई हा लगा दो अभी मा.
कपाळालाच लाव. आज सिंदूर नाही भरायचा.
हा हा लावून दे लावून दे लावून दे.
हा बरोबर बरोबर. हा
तिने दुसरी सुरुवात केली वरतून.
हा
काकू धरतात आता कॅमेरा. कॅमेरामॅन हे बघा असं करायचं.
तिकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ.
अरे आता मामी माझी बहीण होईल ना मग असं बांधल्यावरती.
मामी कशी काय?
हात लाव तू, हात लाव बाई, नाही तर मी होईल मामाची बहीण.
मामा कसा आहे?
हात लाव माझ्या हाताला.
आपलं दादाची बहीण, वहिनी वहिनी आहे.
झाली का रक्षाबंधन?
हात लाव तिथे.
हात लाव आता.
हम्म.
दोन्ही हात, दोन्ही हात.
हा झाला रक्षाबंधन तुमचं.
आणि मान तर वरती कर, मान लोक सगळी नाव ठेवतात, मान तर वरती कर.
हे घे,
ओवळ आता दादाला.
हे घे
ताटात ठेवायचं असतं, हातात नसतं द्यायचं.
भाजू तिला परत. बस आता ओळ गाणं म्हण, भैया मेरे राखी के बंद म्हण की भैया मेरे.
हा ओवळ. राखी के
बघा नाही बनला असते.
लाजायलाच लागली.
हा
आणि एवढ्या वेळ काय म्हणत होती माहिती का, दादा कुठं आहे, दादा कुठं आहे, दादा कधी येणार आहे. आणि आता बघा कंटिन्यू तिला चावी फिरवली, टक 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 चालू झाली होती.
हे बघ कंटिन्यू थांबा ना. ठेव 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 ठेव.
दादाला हे दे मिठाई.
सगळ्यांना हाय कर इकडे, सगळ्यांना हाय कर.
हाय गाईज म्हण, हाय गाईज म्हण की असं काय मेंगड्यागत.
हाय म्हण, म्हण की म्हण लवकर. चल जाऊन दे मला,
हाय म्हण, हाय गाईज.
चल जाऊन जातो मी, चला.
तर गाईज आम्ही आलो आज मामांच्या इकडे जेवायला. मस्तपैकी जेवण केलंय आणि तुम्हाला दाखवते आजचा मेनू काय काय मामींनी बनवलाय आणि नमिषांनी बनवलाय आमच्यासाठी खास मेनू. म्हणजे पूर्ण लग्नाचं कसं जेवण असतं तसं भारी एकदम. तुम्ही दाखवते थांबा. बघा गाईज आजचं मस्त जेवण मामींनी बनवलंय आणि नमिषांनी बनवलंय मिळून. हे बघा वडे आहेत, मामींनी मस्त त्यासोबत चटणी बनवली आहे. पुऱ्या मस्तपैकी नमिषाने आत्ताच काढल्या. तर जस्ट इथं आहे पनीरची भाजी आणि ही फ्लावर वाटाण्याची भाजी, ती पण मस्त आहे. आणि हा व्हेज पुलाव आहे, आता मी खाणार आहे. चला आजची दावत मामींकडनं.
तर गाईज आलो आता आम्ही घरी. पायल चेंज करते आणि मी पण थोड्या वेळाने आता झोपायला जाणार आहे. तर सगळ्यांचा रक्षाबंधन असेल, तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा आणि भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. पायलचं रक्षाबंधन नाही झालं कारण की पायलला जायला जमलं नाही तिकडं आणि तिचा भाऊ तसाही जाणार आहे बाहेर बालाजीला वगैरे, त्यामुळे म्हणली आपण मी भावाला म्हणली की नंतरच करते. भेटूया आपण नवीनच ब्लॉगमध्ये. अजून काय बोलायचं होतं मला काहीतरी, पण मी विसरतो काय बोलायचं ते. आणि झाला आता उशीर, आपल्याला रोज ब्लॉग पोस्ट करायचे आहेत. आता वाजले साडे अकरा. आता इथून पुढं मी तो ब्लॉग एडिट करणार, थंबनेल एडिट करणार, पोस्ट करणार आणि सकाळी परत मला साडेसहा सात वाजता उठायचं आहे. त्यामुळं भेटूया आपण परत उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि हो, पंधरा ऑगस्ट तारीख लक्षात ठेवा, पंधरा ऑगस्टला आपले तुम्ही इंस्टाग्रामला नवीन अकाउंट पाहिजे खोललेलं आहे, यूट्यूबला पण नवीन अकाउंट आहे, फॉलो करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेट तुला तुम्हाला तिथं भेटू भेटतच राहतील, नवीन नवीन अपडेट तुम्हाला तिथं भेटत राहतील. तर बाय बाय गाईज. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा.